हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि आज सगळं निवांत चाललेलं आहे हळूहळू. दोन चार दिवस काही ब्लॉग बनवले नव्हते, थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे. आणि अजून काही नाही, आज दिवसभराचं रुटीन दाखवायला जमलं तर दाखवेन. आणि आज माझा एक मावस काका येणार आहे, तर ते कॅमेरासमोर कम्फर्टेबल असतील तर मी त्यांची ओळख करून देईन, नाहीतर मग नाही.
चला तर मी पनीरच्या भाजीची तयारी केली आहे. म्हणजे मी पनीरची भाजी कशी बनवते हे मी तुम्हालासुद्धा दाखवते. म्हणजे मी दोन प्रकारे बनवते, पण आता सध्या मी आज कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि माझ्याकडे गाजर होते म्हणून मी गाजर पण घेतलेत पनीरमध्ये टाकायला. तर मी गोविंदचं मलाई पनीर वापरते, छान असतं. चला तर मग मी तुम्हाला रेसिपी दाखवते. चला मी आता पॅन ठेवला आहे गरम करायला आणि तो गरमही झाला आहे. आणि मी आता याच्यामध्ये थोडंसं पनीर फ्राय करून घेते. तर याच्यामध्ये मी पनीर असे थोडेसे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत मी त्याला परतवून घेते आणि मग पुढे दाखवते. चला तर मी पनीर फ्राय करून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता काय काय टाकणार आहे, तर याच्यामध्ये मी आता हा कांदा बारीक करून घेतला आहे तर तो टाकून घेते. आणि याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. एक मोठा टोमॅटो घेतला होता मी. आणि त्याच्यासोबतच आलं आणि लसूण या गोष्टी ह्या स हे सगळं मी आहे ना थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. इकडे भाजीची तयारी चालू आहे, हे छान मऊ होईपर्यंत मी परतवून घेणार आहे. आणि इकडे कुकर पण लावला आहे भातासाठी. आणि इकडे आपलं पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे, पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे इथे. तर इथे पटापट स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. तब्येत बरी नसल्यामुळे मी सकाळी स्वयंपाक नव्हता केला, आता दुपार झाली आहे, तर एक वाजलेले आहेत आणि पटापट स्वयंपाक करून घेते. आता आपलं हे सगळं मिश्रण गार होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण मिक्सरमधून ते काढून घ्यायचं. गार होईपर्यंत थोडंसं थांबायचं आणि मग ते मिक्सरमधून काढून घ्यायचं.
आता इथे हे मी गार करायला ठेवलं आहे, तर हे होऊ दे सावकाश गार. तर इकडे भात पण होईल आणि इकडे मी माझे चपात्या पण करून घेणार आहे. तर तोपर्यंत ते गार हो होईल आपल्याला वाटण करण्यासाठी, हे मी तोपर्यंत चपात्या करून घेते.
तर आता कढई ठेवली आणि तेल टाकलं होतं त्याच्यामध्ये, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आणि जी काही पेस्ट बनवलेली होती आपण कांदा टोमॅटो वगैरे टाकून, तर ती पेस्ट तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याला छान व्यवस्थित हलवून घेऊन त्या त्या पेस्टला छान पाणी पाणी म्हणते सॉरी तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायची. आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा विसळून त्या कढईमध्ये ओतलं. आणि आता मी ताट ठेवलेलं आहे जेणेकरून त्या ती पेस्ट आहे ना छान शिजली जावी. तर आता अधूनमधून मी त्याला हलवून घेत होते. आणि आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. तर सुरुवातीला त्याच्यामध्ये मी मी काळा काळा मसाला वगैरे नाही वापरत, फक्त लाल तिखट वापरते. तर याच्यामध्ये एक दीड चमचा मी लाल तिखट टाकलंय, जास्त आपल्याला स्पायसी नाही करायचं त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी हळद टाकली आणि ही अर्धा चमचा धना पावडर टाकली. आणि हे व्यव आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचाभर एवढी किचन किंग मसाला टाकला आहे. बाकी गरम मसाले वगैरे असे कुठलेच मी मसाले टाकलेले नाही आहेत. आणि आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्याला त्याच्यावरती एक ताट झाकून ठेवून त्याला छान तेल सुटेपर्यंत परत त्याला शिजू द्यायचं त्या मसाल्याला. मग मसालेसुद्धा चांगले शिजले जातात. <laughs> इथे व्हॉइस ओव्हर देत असताना बेल वाजली, त्यामुळे मग मी मध्येच स्टॉप करून मी तिकडे दार उघडायला गेले. तर आपला हा मसाला छान मिक्स करून झाला याच्यामध्ये. तर आता याच्यावरती ताट ठेवायचं आणि छान तेल सुटेपर्यंत भाजीला छान शिजू द्यायचं त्या. आणि आता बघूया, हा मस्त छान असं तेल सुटलं त्या भाजीला आणि सुगंधही छान येत होता त्या मसाल्यांचा. तर जास्त मसाले नाही टाकायचे किंवा आम्हाला जास्त मसाले नाही आवडत भाजीमध्ये, त्यामुळे मी एवढेच टाकलेले आहेत. तर मी प-, पनीरची भाजी ही दोन प्रकारे करते, तर ते दुसरीसुद्धा मी कधी दाखवेन. तर आता मी आपल्याला हवं तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर मी आधी आता या भाजीमध्ये डायरेक्ट पनीर नाही टाकणार आहे. तर मी जे दाखवलं होतं तुम्हाला, मी गाजर कट करून ठेवले होते, तर ते मी गाजर टाकून घेणार आहे. तर या चमच्यामध्ये थोडासा मसाला चिकटला होता, तर तो मी त्याला सुट सुट्टा केला आणि त्याच्यामध्ये मिक्स केला. तर आता याच्यामध्ये मी जे गाजर टाकले होते, टाकले म्हणते सॉरी, <laughs> मी जे गाजर कट करून ठेवले होते तर ते गाजर टाकून घेतलेत. आणि हे गाजर मी थोडेसे शिजायला ठेवणार आहे. आणि गाजर छान मऊ झाले की मग मी त्याच्यामध्ये हे पनीरसुद्धा टाकून घेतलं, ते मला दाखवायचं लक्षातच नाही. तर मी पनीर टाकलं आणि ही भाजी एक पाच मिनिटं शिजू दिली आणि भाजी तयार झाली.
तर आज घरी आलेले पाहुणे गेलेत, ते आमची जेवण वगैरे झाली, चहा पाणी झाला आणि आता पाच वाजत आलेले आहेत.
आणि दुपारी जायचं होतं बाहेर, पण दुपारी काही जायला जमलं नाही कारण ते अचानक आले आणि मग आता ते सगळे गेलेले आहेत. तर आम्ही सुद्धा थोडंसं बाहेर जाऊन येतो आणि तुम्हालाही दाखवतो.
तर आम्ही निघालो होतो, घरातलं थोडंसं सामान आणायचं होतं, त्यामुळे कुणाल आणि मी आम्ही दोघेच निघालो होतो. दोघेच असल्यामुळे आम्ही जास्त काही सामान घेतलं नाही, जास्त वजन. आणि इथे डायरेक्ट मी पोहोचल्यानंतर व्हिडिओ चालू केला. तर पाहू शकता इथे बरेच असे शॉप आहेत जे की आपल्याला म्हणजे लांब जायची कुठे गरज नाही आहे, सगळे जवळपासच सुखसुविधा आहेत. तर तिथे पोहोचल्यानंतर कुणालची अशी मस्ती चालू होती आणि मी व्हिडिओ चालू केला होता आणि त्याला माहितीच नव्हतं मी व्हिडिओमध्ये हे त्याचं सगळं रेकॉर्ड करते आहे. आणि पुढे गेल्यानंतर त्याने जेव्हा मागे वळून बघितलं तेव्हा त्याला माहिती झालं मी व्हिडिओ चालू केला आहे. आणि स्टार बाजारमध्ये व्हिडिओ करायला काही अलाउड नव्हता, त्यामुळे मी तरीसुद्धा छोटासा व्हिडिओ बनवलाच आणि तिथून निघाल्यानंतर मात्र मग बाहेर येतानाचा व्हिडिओ केला.
एवढ्या दिवसांनी काय तर चांगलं भेटलं खायला.
काय खातोय?
राजभोग.
तुम्हाला
मला नको काय, आता चहा पिलेली.
चहा पिले का?
हो.
हा,
पुन्हा कितीला आहे?
काय? एक चाळीसला आहे.
एकशे चाळीस.
नाही, एक चाळीस.
लय महाग आहे बे.
एक राजभोग चाळीसला आहे.
एकशे चाळीसला नाही.
एकशे चाळीसला नाही. बस.
तर आम्ही स्टार बाजारला गेलो होतो, थोडीशी खरेदी करायची होती, जास्त नव्हतं सामान आणायचं म्हणून आम्ही गेलो होतो. आणि थोडंसं सामान घरामध्ये शिल्लक होतं आधीचं, त्यामुळे आम्ही थोडीशीच खरेदी केली आणि वजन आम्हाला दोघांना आणता आलं नसतं, त्यामुळे आम्ही थोडंसं आणलेलं आहे. तर मी काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे आपलं शेंगदाण्याचं तेल, शेंगदाण्याचं तेल आहे. तर हे कुणालने काही वेफर्स घेतलेले आहेत, वेफर्स वगैरे, हे काय बिस्किट वगैरे आहेत. आणि हे त्यांनी आलू टिक्की घेतले घरामध्ये बर्गर बनवण्यासाठी. आणि हे मी मीठ आहे ना, टाटा सॉल्ट लाईटवालं मी मीठ आणते, हे ग्रीनवालं. आणि हे सुद्धा कुणालचंच आहे. आणि ही चहा पावडर आहे अर्धा किलोची.
आणि तूर डाळ, मूग डाळ, ही सा साखर आणली आहे. आणि हे कुणाला आवडतं नेहमी आम्रखंड, श्रीखंड ते आणले. आणि हे फ्लोअर क्लीनर आहे, ते एक मी आणलंय, म्हटलं पहिल्यांदा ट्राय करून बघूया. मोगऱ्याचा फ्लेवर आहे तर बघूया ट्राय करून. आणि हे आहे आपलं मशीनचं लिक्विड कपडे धुण्यासाठी, तर हे एक लिक्विड आणलेलं आहे. बस थोडंसं सामान आणलंय, जेवढं आम्हाला आणता येईल तेवढंच आणलंय, जास्त वजन नाही आणलं. तर तर इथे माझं जास्वंदीचं मी झाड लावलंय. म्हणजे मी फक्त असे ना गावावर गावाला गेल्यावर असे फक्त मी हे फाटे तोडून आणले होते झाडाचे आणि मी या कुंडीमध्ये लावले, तर छान असं हे झाड फुटलंय आता. तर आता बघूया हळूहळू याला फुलं कधी लागतात. फक्त मी असे जे हे लाकूड दिसतंय ना, हे असलं घेऊन आले होते गावाकडून आणि त्याला मी या मातीमध्ये लावलं आणि थोडंसं खत पण टाकलं होतं, तर छान असं फुटलंय ते झाड आता जास्वंदीचं. आणि त्याच्याच वरच्या बाजूला इथे हे काहीतरी हे शोचं झाड आहे असं, याला लाल सुद्धा पानं लागतात, याला फक्त फुलं वगैरे नाही लागत, हे फक्त असंच पानं फुटतात. आणि इथे हे सदाफुलीचं झाड आहे, छान फुटलंय आणि त्याला फुलं सुद्धा लागलेत. आणि आपली इथे ही तुळस आहे. आणि इथे हे मी मनी प्लांट लावलेलं आहे, तर छान असं फुटतंय ते आता. आणि याच्याच बाजूला इथे बटन गुलाब म्हणतात ना, येल्लो, तर त्याचं हे झाड आहे, याची फुलं तोडलीत मी आता. आणि इथे हे लाल गुलाबाचं झाड आहे आणि इथे हा मोगरा आहे, तर यांना मी कटिंग केलेलं आहे आणि फुलंसुद्धा तोडलेत. आणि इथे कसं आहे, ही आमची गॅलरी खालच्या बाजूला आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला, त्यामुळे इथे लहान मुलं वगैरे खूप येतात, त्याच्यामुळे याची पानं फुलं तोडतात, त्यामुळे मी इथे हे कापड बांधलंय. त्यामुळं झाडांना ऊन खूपच म्हणजे कमी लागतंय, म्हणजे शक्यतो ऊन लागत नाही, त्यामुळं झाडांची वाढसुद्धा व्यवस्थित होत नाहीये. तर मला विचार पडलाय की काय करावं. हे कापड काढलं तर लहान मुलं इकडे मागच्या बाजूला खेळायला येतात आणि मग पानं फुलं सगळंच तोडायला लागतात, मग मुलांना काय बोलता पण येत नाही. आणि इथे ह्या कुंडीमध्ये मी कोरफडसुद्धा लावली आहे. आणि हे म्हणतात ना ओव्याचं बघा झाड आहे, हे ओव्याचं झाड आहे, हे पण छान असं फुटलंय. आणि हे एक झाड आहे, या झाडाला आहे ना पिवळी गुलाबी फुलं लागतात बघा, तर ते झाड आहे, हे झाडाचं नाव माहीत नाही मला. आणि या इथे ना या हे ही एक माठ होता माझा, पण ते कसं आहे खराब झाल्यावरती मी त्याच्यामध्ये हे गुलाबाचं झाड आणि याच्यामध्ये तुळससुद्धा आली. तर असं छोटे अशी कमी जागेत मी अशी कमी झाडं लावलेले आहेत.
जेवढी मला खरं तर खूप अशी झाडं लावायची आवड आहे, पण जागेच्या कमतरतेमुळे मी थोडीच झाडं लावलेली आहेत. पण यांची सगळी फुलं मी तोडून घेतल्यामुळे आता झाडांना तुम्हाला फूल नाही दिसत आहे. आणि मात्र हे जास्वंदीचं मात्र खूप छान फुटलं आहे. मला तर आज संडेचा दिवस कसा गेला कामात आणि पाहुणे वगैरे आले ते गेले, परत मी घरचं जाऊन सामान आणलं, तर कसा दिवस गेला कळला नाही. म्हणजे सुट्टी एक दिवस असते आणि अशी संपून जाते. आणि कसं आहे, रोजच मी घराची स्वच्छता, क्लिनिंग किंवा ज्या ज्या त्या वस्तू ज्या त्या ठिकाणी असल्या, घर स्वच्छ असलं तर मला मनाला समाधान वाटतं. घर घाण असेल तर माझी खूप चिडचिड होते. त्यामुळे आणि ह्या गोष्टी किंवा ही सवय आमची पहिल्यापासून लहानपणापासूनची आहे. माझी आजी वगैरे सगळे खूप घर स्वच्छ ठेवायचे, ज्या त्या ठिकाणी ज्या त्या वस्तू. आमचं घर आधी म्हणजे माझं माहेर पत्र्याचं होतं, तरीसुद्धा ज्यांची घरं बांधलेली होती त्यांना आमच्या घराचं कौतुक वाटायचं. ते म्हणायचे ह्यांचं घर पत्र्याचं असूनसुद्धा किती छान आणि स्वच्छ आहे, किती व्यवस्थित ठेवतात. तर ही सवय माझी पहिल्यापासूनची आहे. मा माझे मिस्टर ओरडतात की आजारी असली तरी तू म्हणजे शांत बसत नाही, आराम करत नाही. तर कसं आहे, पहिल्यापासून जी सवय असते आपली ती सवय काही सुटत नाही. आणि घर स्वच्छ असेल तर मलाही समाधान वाटतं आणि आराम करायलाही बरं वाटतं. त्यामुळं माझी ही सवय पहिल्यापासूनची आहे. तर संडे असो किंवा रोजही असो, घर स्वच्छ केल्याशिवाय मी घराबाहेर पडत नाही. आणि मग आजचा दिवस असा छान गेला, जास्त काही मी शूट घेतलं नाही, थोडं थोडंसं तुम्हाला दाखवलं आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.